नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, खरंच खूप दुःख होत आहे मला व्हिडिओ काढायला, कारण दुःख असं आहे की एक तरुण मुलगा जो आपल्या बायकोला आपल्या मुलांना सोडून एका नाचणाऱ्या बाईच्या नादीला लागून स्वतःला संपवतो. खूप दुःख दुःख घटना आहे ही. त्या बाईची चूक आहे का ह्या माणसाची चूक आहे देवालाच माहीत आहे. पण कोणी असं कसं पण कुणी स्वतःला संपवून गेले का नाची बाईच्या नादाला लागून. तर चला मग आपण या विषयावर थोडंसं बोलूया, गांभीर्य घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते आणि माझ्या चॅनलमध्ये सर्व प्रकारचे व्हिडिओ असतात बरं का. म्हणजे आपल्या मॅरेज लाईफविषयी तर जास्त असतात व्हिडिओ. आपण मॅरेज लाईफ कसं जगतोय, त्या जेव्हा आपण आपलं मॅरेड लाईफ जगत असताना आपल्याला काय अडचणी येतात. तशी तर मी जास्त शिकलेली नाही अजिबात, खूप कमी माझं शिक्षण झालेलं आहे. पण मला एक ओढ होती की काहीतरी आपल्याला समाजामध्ये बोलायला यावं. समाजामध्ये आम्ही शिकलं नाही ना आम्ही जास्त, त्याच्यामुळं आम्हाला बोलायला पण येत नव्हतं. पण आवड होती मला लहानपणापासून नाचण्याची, एक ओढ होती मला शिक्षिका व्हायची. पण मला नीट शिक्षण पण नाही मला मिळालं आणि म्हणजे काहीच नाही असं. पण माझ्या नवऱ्यानी म्हणजे मला स्वतः मला नवऱ्यानी शिक्षण पण दिलं त्यांनी 10वीपर्यंत कसं का असताना. बाकीच्या ज्या आपल्या असतात गोष्टी म्हणजे पार्लर वगैरे असंच मला त्यांनी भरपूर काही शिकवलं त्यांनी मला. तर मी खूप नशीबवान आहे की माझा नवरा मला इथपर्यंत पुढे घेऊन आला, त्यांनी मला मागं ठेवला नाही मला त्यांनी. तू पण माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून चल म्हणला त्यांनी. खरंच आपला नवरा आपल्यासोबत आहे किंवा आपण आपल्या नवऱ्याच्या सोबत आहे ना, खूप मोठं गोष्ट आहे हो. तर आपण ह्या बीडच्या मुलगा आहे जो गोविंद, त्याच्याविषयी बोलूया. सुंदर परिवार होता. पिंजरा पिक्चरची गोष्ट सगळ्यांना आठवली. पिंजरा पिक्चर असाच होता, एक शिक्षक होता, त्याला ते नाचणाऱ्या एका बाईनी पूर्ण हे लावून टाकलं, पण शेवटी तिला पश्चाताप झालाय असं त्यात दाखवलाय. पण तिथं तो कसं राहिलाय, तो तिथं तुणतुण वाजवत वाजवत गेला, पण हा कसं राहिला, आपला सर्व घरदार त्या बाईला लावला त्यांनी. किती महागड्या वस्तू घेऊन दिला, मोबाईल 2-2 लाखाचे म्हणे, तिच्या मावशीच्या नावावर फ्लॅट म्हणे, आणि 3 एकर शेती पण केली म्हणे नावावर, एवढं मोठं दागिने सोनं घेऊन दिलं म्हणे. आणि शेवटी एक बंगलाच फक्त राहिला होता म्हणे गेवराईमध्ये, मग तो बंगला माझ्या नावावर कर असं ती मागं लागली.
जेव्हा ती बाई मागं लागली, माझा बंगला नावावर कर, तेव्हा ह्याचे डोळे उघडले. म्हणजे तोपर्यंत हा किती वाया गेला होता विचार करा. त्या बिचाऱ्या बायकोचं मन काय म्हणत असेल, छोटे तिची मुलं होती त्याचं काय वाटत असेल, आईवडिलांचं काय वाटत असेल, हा विचार त्यांनी अजिबात केला नाही. एवढं त्याला वेड लावलं होतं त्या नाचणाऱ्या पूजानी. तिचं नाव पूजा होतं, ह्याचं नाव गोविंद होतं. शर्मेची गोष्ट आहे. आज पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा स्त्रिया आहेत की पूर्ण त्यांचं घरदार उद्ध्वस्त करून सोडतात, पण त्यांना असं वाटत नाही की आपण ह्यांना उद्ध्वस्त केल्यानंतर आपलं काय होणार आहे पुढं. तुम्ही पण उद्ध्वस्तच होणार ना नंतर. तुम्ही जर समोरच्या माणसाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, स्वतःही उद्ध्वस्त होणार त्याच्याबरोबर. समोरच्या माणसाला तुम्ही पूर्णपणे त्याचा संसार उद्ध्वस्त करताय, हे जेव्हा सुरुवात करता तेव्हा तुमच्या पण आयुष्याचं वाटोळ व्हायला चालू झालेलं असतं, हे तुमच्या लक्षात येत नाही, आहे की नाही? विसरली ती बाई, बाईच म्हणाल ना, 21 वर्षाची गोडी होती ती, 21 वर्षाची, कसलं ते हाडामासाचा गोळा नुसता, काय त्याला नाचणाऱ्या बाईचे वेड करून सोडलं होत्या त्या आपल्या पोराला. खरंच एवढा त्याला नाद लागला होता, एवढा त्याला छंद लागला होता, अक्षरशः तो वैराग आहे ना गाव, वैराग बार्शी तालुक्यामध्ये वैराग गावामध्ये एक असुरी काय तर गावाचं नाव आहे, त्या गावामध्ये जाऊन तिच्या आईच्या घरासमोर उभारून गाडीमध्ये त्यांनी स्वतःला गोळी घालून घेतला. इतकं वाईट घटना घडली ना की ऐकणाऱ्याच्या अंगावर काटा येत ना, ऐकणाऱ्याचं मन भरून येते की असं कसं घडतो. अरे एखादा म्हणला असं, अगं चल फुट, तुला आत्तापर्यंत मी एवढं दिलो, आता माझं राहतं घर बी तुला देऊ का? अरे देवाने सुद्धा थांबवलं. कृष्णाला जेव्हा सुदामा भेटायला येतो तेव्हा मित्राच्या त्याला एवढा आनंद होतो, तो मित्र काय मागलतो तो दिदीत असतो. सुदामाचं अक्षरशः त्यांनी सिटी म्हणजे शहर त्यांनी हे करून टाकलं, सोन्याचं करून टाकलं त्यांनी. जिथं सुदामा राहतो, सुदामाचं जे शहर आहे तो सोन्याचे करून टाकला. तो शेवटचं राहिला तर तो पोह्याचा घास घ्यायचा. तेवढं रुक्मिणी म्हणती नका, थांबा, आपल्यासाठी घर तरी राहू द्या. तेवढा कृष्णाने देवाने सुद्धा संपूर्ण आपलं दिलेलं नाही, आणि हा तर गोविंद संपूर्ण त्याला देऊन सुद्धा ती बाई सुखी नव्हती. म्हणजे असुर असुर होती ती बाई, हडळीनच तिला म्हणू आपण. इतकी वाईट घटना घडली, खरंच दुःख वाटते. अजून सुद्धा सुधरा पोरांनो, अजून सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की एक गोविंद आता गेलाय, आपण त्याच्यासारखंच वागतोय, आपण पण कुठंतरी चुका करतोय, तसं अजून सुद्धा आपण चुकतोय, आपण अजून सुद्धा सुधरू शकतो.
अजूनसुद्धा वेळ वाया गेलेली नाही, तर अजूनसुद्धा तुम्ही एक गोविंद असा गेलाय आपला, तर तुम्ही अजूनसुद्धा कुठल्या जर नाचणीच्या म्हणजे नाचणाऱ्या मुलीच्या किंवा अशा बाईच्या नादी जर लागला असं तर वेळी सावध व्हा. कारण अशा नाचणाऱ्या बायका ह्या एकाच्या होत नसतात, त्या फक्त पैशासाठी हे सगळं करत असतात. कारण त्यांचं राहिलेलं आयुष्य पुढं सुखी जाण्यासाठी, कारण त्यांना राहिलेल्या आयुष्यामध्ये काहीच कमाईचं साधन नसते. उद्या ह्या बायका थकल्यानंतर ह्या नाचणार कसं? मग त्या काय करतात, आताच कमवून ठेवतात भरपूर आणि म्हातारपणी निवांतपणे खात राहतात. जसं दारूचं व्यसनसुद्धा तसंच आहे बघा. तुम्हाला दारूची एवढी लत लागते, एवढी लत लागते, अक्षरशः त्या दारूपायी तुम्ही वेडं होता. पण ते दारुडे लोक काय करतात की पुढं चालून आपण म्हातारे झालो, आपल्याला हा धंदा राहतोय न राहतोय बिझनेस आपला दारूचा, तर इतका पैसा कमवतात आणि तुम्ही पूर्ण दारूच्या आहारी जाऊन तुमची सर्व संपत्ती दारूच्या ह्याला लावता, तुम्ही पिण्यावर लावता तुम्ही, आणि ते मोठे होतात आणि त्यांनी भरपूर संपत्ती करून सोडतात आणि आपण पूर्ण भिकारी होऊन बसतो. अक्षरशः भीक मागतो आपण. मोठे मोठे कितीतरी नोकरी असलेले श्रीमंत लोकसुद्धा दारूच्या आहारी जाऊन, हे बायांच्या आहारी जाऊन पूर्ण वेडे होऊन बसलेत. अजूनसुद्धा वेळ वाया गेली नाही. नका आहारी जाऊ, एक व्यसनाच्या आहारी जाऊ नका, असल्या बायकांच्या आहारी जाऊ नका. कारण पुढचं येणारं कलियुग किंवा आपलं उद्याचा दिवस कसं निघतंय कोणाला माहीत आहे. पण कसली बाई ही, त्या बाईकडं काय तर आहे का त्या पूजाकडे, जरी असलं नसलं तरी म्हणा. ते काय म्हणतात ना, दिल आया गदी पर परी काय चीज है, असं त्याला झालं. आपल्या घरात एवढी सुंदर बायको आहे, आपला परिवार आहे, आपलं हे आहे ते आहे. ती गेवराईचा तिचा मोठा बंगला माहीत नाही, तिथं जाऊन तिनं गोंधळ घातला म्हणून तिथं तिनं राहायला चालू केलं म्हणे. म्हणजे इथपर्यंत तिला आपल्या घरापर्यंत आणता तुम्ही. अक्षरशः तो तिचा मालकच बनला होता. म्हणतात ना, उपसरपंच पदापासून तो मालक बनला आणि शेवट त्याचा असा झाला. तुझी लोक एवढी वाहवा करत होता, तू गावासाठी काहीतरी चांगलं काम करत होता, आज तुझी किती तुला पदवी मिळाली असती, तुझं कौतुक झालं असतं गावकऱ्याकडनं, झालं असतं का नाही कौतुक? गावातले लोक तुझे नाव घेतले असते की नाही? तरी तू काही गोष्टी मित्रांना सांगत होता, मित्र तुला समजावून सांगत होते, लोकांच्या डोळ्यावर यायला लागल्या त्या सगळ्या गोष्टी तुला समजावून सांगत होते लोक, तरी पण तू ऐकला नाहीस. म्हणजे तुला ते मरण तिथंपर्यंत ओढून नेलं, म्हणजे किती वेदनादायक मरण ओढवलं ह्याला. पोटच्या गोळ्याला त्या आईला काय वाटत असेल, आपल्या पोटच्या गोळ्याला जर असं मरताना पाहिलं ना, किती दुःख होत असेल त्या आईच्या आत्म्याला, आणि त्या आईचा आत्मा किती तळतळाट त्या पोरीला लागला असेल, ज्या पोरीमुळं आपल्या पोराचा जीव गेला.
तिने एवढं टॉर्चर केलं, एवढं टॉर्चर केलं, घर माझ्या बंगला माझ्या नावावर कर. अक्षरशः तिच्या मावशीच्या नावावर सुद्धा तिनं प्लॉट घ्यायला लावला. सोलापूरमध्ये सुद्धा एक प्लॉट घेतला, जमीन केली तिच्या नावावर, महागडे 2-2 लाखाचा फोन घेऊन दिला, तिला सोनं घेऊन दिलं, शेती पण तिच्या नावावर केली म्हणे. अजून कुठं तरी वैरागला का कुठं बार्शीला म्हणे काय तर जागा घेऊन दिली म्हणे, असं आई सांगतात ते. एवढं सगळं घेऊन सुद्धा एक राहिलेलं घर स्वतः त्याला राहायला घर होतं ते सुद्धा ती स्वतःच्या नावावर कर म्हणत होती. पण ह्याने तेव्हाच सावध व्हायला पाहिजे. नावावर न करता जरी तो सावध झाला असता, एवढं सगळं गेलं तर गेलं, तो अजून कमवला असता, पण तू मरायचा नव्हता, स्वतःला गोळी घालून घ्यायचा नव्हता. समजलं का? तिला धमकायला पाहिजे होतं तू. तुझ्या आईला वडिलांना सगळ्याला सांगायला पाहिजे होतं, मी हे बाईच्या मध्ये नादी लागलो, सॉरी माझं चुकलं, ही बाई मला अशी त्रास द्यायला लागली. आपल्या घरच्या लोकांना सांगायचं, आपल्या आईला वडिलांना आपल्या बायकोला सगळ्यांना सांगायचं, मला ही बाई खूप त्रास द्यायली. सगळ्यांनी मिळून बरोबर तिचं केलं असतं. पोलिसात गेला असता तू, सांगायचं ही बाई मला असं त्रास द्यायला लागली, मला काय म्हणते तर ब्लॅकमेल करायला लागली. आणि तू पण काय एवढं घाबरायचं त्या बाईला रे, कोण कुठली बाई ती. तू गेला पण त्या आईवडिलांना किती दुःख झालं असेल रे गोविंद. कुठं असेल तिथं तुझ्या आत्म्याला शांती लागो एवढंच म्हणणार ना आम्ही, दुसरं काय म्हणणार आहे. थोडंच तुला परत आणू शकतो का आम्ही? नाही तुला परत आणू शकत बाळा. नका असं करू पोरांना रे, नाही बायकांच्या नादी लागू नका, दारूच्या आहारी जाऊ नका. आई वडिलांनी तुम्हाला खूप जपलेलं असतं रे, खूप खूप जपलेलं असतं तुम्हाला. तळ हाताच्या फोडासारखं आईने जपलेलं असतं. प्रत्येक मुलाला राहू दे, मुलीला राहू दे, जपलेलं असते. त्यांना वाटते आपल्या मुलांनी संसार सुखाचा करावा. तुम्ही जर दारूच्या आहारी गेला, असं बायकांच्या नादी लागला तर काय करणार त्या आई वडिलांनी? तुमचं असलं बघण्यापेक्षा त्या आईवडील रोज देवाजवळ मरण मागत असेल, पण त्यांचे पण भोग असतात. त्यांना पण पोरांचं असलं बघायला काहीतरी देवानी भोगायला लावतो, तो सुद्धा कर्म असतं ते सुद्धा ठीक आहे, त्यांचं कर्म आहे, पण तुम्ही तर नीट वागा. तुम्ही असले कर्म करून त्या आईवडिलांना परत कशाला दुःखी करता? तुमचं कर्म तुम्ही वाढवता. तुम्ही जर असंच केलं नाही तर त्या आईवडिलांना तर कशाला दुःख होणार आहे, एवढे सांगा बरं. चला, मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला सगळं. मला खूप वाईट वाटलं ही गोष्ट ऐकून करत. एका नाचणाऱ्या बाईच्या लागून हाकनक पोरगं गेलं बाई, किती वाईट वाटलं काय सांगू तुम्हाला. रात्रभर झोप आली नाही मला हे ऐकल्यावर. ते पण जाऊन त्यांनी गेवराईचे तिथं कुठं ते गाव, गेवराईच्या तिथं खेडेगावमध्ये जाऊन तिच्या आईच्या घराच्या समोर जाऊन गोळी घालून घेतला. म्हणजे काय म्हणावं लागलं त्यांनी, एवढं प्रेम नाचणाऱ्या बाईवर बायकोपेक्षा.
हां, ठीक आहे, लागला असन, झाला असन, पण तिथलं तिथं ओळखून घ्यायला पाहिजे लगेच. ही बाई आपल्याला फसवायला लागली म्हणून, आपल्याला गंडवायला लागली, फसवायला लागली, लगेच ओळखायला पाहिजे होतं त्यांनी. त्याला नेलं ओढत, मरणच त्याला नेलं तिथपर्यंत. शेवटी काय म्हणू शकतो आपण, वेळ आली होती म्हणतो का नाही, शेवटी ती गेली. शेवटी कोणाचीही वेळ कुठं येईल काही सांगता येत नाही. म्हणून ठेस लागून सुद्धा मरतो जागेवर, माहिती का? असं बोलता बोलता सुद्धा जीव जातो आपला. हे वेगळं, पण हे असं सगळं एवढं कांड करून मरणं हे वेगळं. चला, हे काही संपणार नाही. तुम्हाला मी खरंच माझं काय चुकलं तर मला माफ करा, कारण मी ओघामध्ये असं काहीतरी बोलून जाते, मला असं दुःख होतंय बोलताना. कोणाच्या मनाला मला वेदना होईल, मला असं बोलायचं नाही आहे. जे काय असेल ते घडलेलं सगळं सोशल मीडियावर तेच दाखवायला लागलेत, इंस्टाग्रामवर पण तेच दाखवायला लागलेत, टीव्हीला पण तेच दाखवायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं मला वाटलं आपण एक व्हिडिओ छोटासा सोडा वाटलं. आणि नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडेल. आणि व्हिडिओ तर कमेंट आठवणीनं करत जावा, लाईक करत जावा. एक महाराष्ट्राची आई, ताई, मावशी आहे, काहीतरी आपण छोटं मोठं एक चॅनल चालू केलेलं आहे. आपल्या आईला मावशीला पुढं घेऊन जावं. तुम्ही अशा तर थिल्लर बायकांना तर लाईक करता, बघता त्यांचे व्हिडिओ, तर एक चांगल्या पण आईला मावशीला पण तुमचं पुढं नेण्याचं काम आहे, है ना? काहीतरी आई सांगती, मावशी काहीतरी आपल्याला सांगते महत्त्वाचं. तर सगळ्यांनी कोणी जर नवीन असेल तर नक्कीच त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ शेअर पण करू शकता तुम्ही. धन्यवाद.